भारतीय जनता पक्षाच्या बलाढ्य सत्तेशी, विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरेंसारख्या मंत्र्यांशी दोन हात करणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपने मिळवलेले यश, निधीसंदर्भात गोरेंनी केलेली विधाने आणि मोहिते पाटील यांचे एकनाथ शिंदेंना भेटणे यामुळे सोलापूरच्या राजकारणात चर्चेला उधाण आले आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील विविध प्रलंबित विकास कामांबाबत उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांची ठाणे येथे जाऊन भेट घेतली, असे या भेटीमागचे कारण मोहिते पाटील यांनी सांगितले. मात्र त्यांनी साधलेल्या टायमिंगची जिल्ह्यात जोरदार चर्चा आहे. जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी दोन राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र निवडणूक लढवण्याबाबत चर्चा झाली होती. त्या दृष्टीने खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. त्यावेळी दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा जोरात होती. त्यामुळे सत्तेत असणाऱ्या अजितदादांचा पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांना विकास निधीसाठी आधार होता. पण दादांच्या अपघाती मृत्यूमुळे सगळीच समीकरणे बदलली. लोकसभा निवडणुकीपासून धैर्यशील मोहिते पाटील आणि भाजप नेत्यांमध्ये जोरदार कलगीतुरा रंगला आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतही भाजप, विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरे आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी एकमेकांना इशारे प्रतिइशारे दिले आहेत. पालकमंत्री गोरे यांनीही निधीसाठी भाजपकडेच यावे लागणार आहे अशा आशयाची विधाने केली आहेत. त्यामुळे आगामी काळात मोहिते पाटील आणि भाजपमधील संघर्ष तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर मोहिते पाटील यांनी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेंची ठाण्यात जाऊन भेट घेणे विशेष मानले जात आहे. विकास कामांमध्ये भाजपकडून होणारी संभाव्य कोंडी लक्षात घेऊन मोहिते पाटील यांनी शिंदेंकडे पर्यायी व्यवस्था केली आहे की काय, अशीही चर्चा रंगली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.